जिजाऊ जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला शहरात मोटरसायकल रॅली. बुलढाणा शहर भाजपच्या वतीने रॅली काढून मा जिजाऊंना करण्यात आले अभिवादन. हिंदवी स्वराज्याच्या संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ यांच्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच अकरा जानेवारीला बुलढाणा शहर भाजपच्या वतीने शहराध्यक्ष अनंता शिंदे यांच्या नेतृत्वात बुलढाणा शहरातून मोटरसायकल रॅली काढून मासाहेब जिजाऊ यांना अभिवादन करण्यात आले. माजी आमदार विजयराज शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून या रॅलीला सुरुवात झाली होती. विजयराज शिंदे यांच्या उपस्थितीत सुरुवातीला मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर संगम चौक, जयस्तंभ चौक, मार्केट लाईन, कारंजा चौक, त्रिशरण चौक, चिंचोले चौक, बस स्टँड मार्गाने भ्रमण करीत रॅलीचा समारोप पुन्हा शिवालय येथे झाला. या रॅलीमध्ये असंख्य भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.